हॅलो.
हा अंकुश शेठ बोला.
साहेब, साऊंड ओपन केलेलं आहे मोबाईल.
जी जी.
हो, आणि आपले वाणी साहेब बोलतात.
नाही नाही सर, तुम्ही बोला, प्रॉब्लेम सांगा ना खासदार साहेब तुम्ही. सब घटना अतिशय सर गंभीर आहे. या कुटुंबाला आर्थिक मदतीची गरज आहे सर. आपण या विभागाचे खासदार आहात. सर, थोडं सहकार्य होईल अशी अपेक्षा आहे. बोला.
हो, 100%. ती मुलं फारच लहान आहेत. माझ्या माहितीप्रमाणे काही किती 5 वर्षाचा एक मुलगा आहे ना?
हो सर.
हो, एक 2 वर्ष.
आणि दुसरा? दोन्ही मुलंच आहेत?
2 वर्ष. हो, दोन्ही मुलं.
शाळेत कुठल्या आहेत?
शाळेमध्ये कुठला आहे?
अंगणवाडी जातो साहेब. एक 5 वर्षाचा आहे, तो अंगणवाडी जातोय आणि दुसरा छोटा आहे 2 वर्षाचा.
बर.
साहेबांना कर्ज किती सांगा ना.
साहेब, त्यांना 35 गुंठे क्षेत्र आहे आणि त्यांच्यावर 45 लाख रुपये कर्ज आहे.
45 लाख?
हो हो आणि 10 गायी आता त्यांनी विकल्यात.
दुधाला बाजारभाव नाही.
20 गायी होत्या, 10 गायी विकल्यात. आणि 2 वर्षापूर्वी दुधाला 40 रुपये बाजार असल्यामुळे त्यांनी दुग्ध व्यवसाय मोठ्या प्रमाणात केला आणि आता सध्या दुधाला बाजार पडल्यामुळं त्यांचं ते आर्थिक नियोजन पूर्ण कोलमडलं, म्हणून त्यांनी आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला.
पण कर्ज कुठल्या याचं आहे, बँकेचं आहे की खाजगी काय?
दोन पतसंस्था आहे आणि खाजगी सावकारांकडून सुद्धा काही घेतलेले आहे आणि काही फायनान्सचं घेतलेले आहे.
बर. अंकुश शेठ, ह्याची सगळी माहिती घ्या.
सरकारकडून काही
हो.
मग 2 तारखेला मला सगळं सांगा, मग काय काय आपल्याला करता येईल सहकार्य, ते सगळ्याच एक व्यवस्थित प्लॅनिंग करता आलं पाहिजे.
मी त्यांना आता ह्या परिवाराला सांगितलं 2 तारखेला तुम्ही भेट द्यायला येणार आहेत, त्यावेळेस आपण पुढची चर्चा करू.
हो हो. हा, म्हणजे त्याची नीट माहिती घ्या. मुलांच्या शिक्षणाची वगैरे तर सोय होऊन जाईल, काही हरकत त्याच्यामध्ये अडचणी येणं मला वाटत नाही.
साहेब, सरकारच्या माध्यमातून काही मदत मिळण्यासाठी प्रयत्न होते साहेब, अशी विनंती.
तर ते 100% होतील, पण कसं आहे की केवळ मदत ती जी काही असणार ती मदत तुटपुंजी असते.
हो सर.
पण एक कुटुंबाला या कर्जाच्या विळख्यातून सोडवण्याच्या दृष्टीनं काहीतरी कॉन्क्रीट आपल्याला करावं लागेल.
हो सर.
मी आधी सगळं हे नीट समजून घेतो आणि या सगळ्याच्या बाबतीत हे करतो.
हो सर.
काही सुसाईड नोट वगैरे पण आहे लिहून लिहून ठेवली?
नाही, काय नाही, पण त्यांना जे देणं आहे त्याचे आकडे आहेत आपल्याकडं.
नाही, पण सुसाईड नोट नाही लिहिली?
नाही लिहिले.
निर्व्यसनी होता तो.
ठीक आहे.
आणि साहेब, दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांना कोणतंही व्यसन नव्हतं.
हो.
चालेल, ठेवू मग.
म्हणजे हेच एक एक हा मला मी तुषारला सांगतो जिल्हाधिकाऱ्यांना याचा एक प्रस्ताव तयार करून द्यायला.
हो.
कृषी अधिकारी इथं आले.
व्यवसायामध्ये ही जी मंदी आली अचानक.
एक एम्प्लॉय आले.
कृषी अधिकारी इथं राठोड साहेब आलेले आहेत.
द्या ना कृषी अधिकारी.
साहेब नमस्ते.
राठोड साहेब नमस्ते.
नमस्ते.
राठोड साहेब, घटना अत्यंत दुर्दैवी आहे आणि खरं तर दुग्ध व्यवसायासाठी त्यांनी केलेली गुंतवणूक आणि त्यानंतर त्या दुधाचे पडलेले दर यामुळे कर्जबाजारी पडले.
हा सर. हा सर.
हे सकृतदर्शनी कारण दिसतंय. तर आपल्याकडूनही तसाच अहवाल येऊ द्या पुढे.
हो सर.
म्हणजे मी कलेक्टर साहेबांशी बोलतो आणि काय जास्तीत जास्त आपल्याला सहकार्य करता येईल ते आपण करूया.
हो साहेब, चालेल. जे काही आमच्याकडून सहकार्य होईल, करता येईल तेवढं आम्ही सहकार्य 100% करू.
रिपोर्ट नुसार ते सगळं करून द्या मला.
ओके साहेब.